खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आकस्मिक निधन झालं होतं. रक्षा विसर्जन विधी गार्डी येथील जीवन प्रबोधिनी महाविद्यालय प्रांगणात आज सकाळी नऊ वाजता अलोट जनसागराच्या आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत भावपूर्ण वातावरणात पार पडलाय. दुष्काळी खानापूर आटपाडी मतदारसंघातील पाणी प्रश्नासाठी आणि टेंभू योजनेच्या पूर्णत्वासाठी सातत्याने शासन दरबारी अहोरात्र पाठपुरावा करणाऱ्या आमदार अनिल बाबर यांचं जीवन संघर्षशील होतं. त्यांच्यासारख्या संघर्षशील नेत्याच्या निधनामुळे sangli जिल्ह्याच्या राजकारणाची आणि पाणीप्रश्न चळवळीची मोठी हानी झाली आहे. आमदार बाबर यांचं व्यक्तिमत्व हे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांना सदैव मार्गदर्शन, प्रेरणा देत राहील. आमदार अनिल भाऊंची अकाली एक्झिट ही न भरून निघणारी पोकळी आहे. सर्वसामान्य जनतेचे तारणहार आणि आधारवड नेतृत्व आमदार अनिल भाऊ बाबर कायमच सर्वांच्या स्मरणात राहतील. अनिल भाऊंचं टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मिळून योगदान देऊया असं आवाहन करत बाबर कुटुंबियास या शोकप्रसंगातून सावरण्याचं बळ मिळो आणि अनिल भाऊंच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा भावपूर्ण शब्दात अनेक मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार मोहनराव कदम, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह खानापूर मतदारसंघातील कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हैसाळ विस्तार योजनेमध्ये वंचित असलेल्या पासष्ट गावांसाठी लवकरात लवकर टेंडर काढून काम सुरू करावे आणि त्याचबरोबर टेंभू योजनेमध्ये समावेश असलेल्या चार गावांसाठी टेंडर काढून काम लवकर सुरू करावं या मागणीसाठी एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिवशी जत तालुक्यात सर्वत्र चक्काजाम आणि रास्ता रोको करण्याचा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. सर्व पक्षांच्या वतीने जत येथील प्रांताधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले की शासनाला जाग नाही आली तर सर्वांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे. आता आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यानंतर तालुका स्तरावर रास्ता रोको करण्यात येणार असून यातूनही जर शासनाला त्यातून जाग नाही आली तर तहसीलदार कार्यालयावर सर्वपक्षीय प्रचंड मोर्चा काढण्याचा इशारा देत त्यानंतर निवडणुकीवर बहिष्कार घालू असे विलासराव जगताप म्हणाले. जत तालुक्यात सदतीस गावात टँकरने पाणी पुरवठा सुरू असून शासनाला अद्यापही जाग नाही आली. आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यात चौथ्या टप्प्यात प्रचंड मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात येणार आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेमधील पासष्ट गावांसाठी टेंडर, त्याचबरोबर चार गावांचा टेंभू योजनेमध्ये समाविष्ट करून त्याचं टेंडर त्वरित करण्यात यावं. फक्त पाणी या तालुक्याला मिळणं गरजेचं असल्याचे विलासराव जगताप म्हणाले. काही महिन्यापूर्वी माडग्याळ येथे पाणीपूजन करण्यात आलं होतं. हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्टंटबाजी करत असल्याचा टोला खासदार संजय पाटील यांना माजी आमदार विलासराव जगताप यांनी लगावलाय.
हजरत मीरासाहेब उरूस पाच फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उरुसासाठी महापालिकेने miraj हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी साठी भाड्याने दिले आहेत. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदारांनी मनमानी कर दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणूनच यंदाच्या उरुसामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक चाळीस रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना कराव्यात. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षिततेची उपाययोजना करावी. miraj सुधार समितीने शुक्रवारपासून miraj कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. सायंकाळपर्यंत महापालिका प्रशासनाकडून आंदोलनाची दखल घेतली नसल्याने संतप्त झालेले कार्यकर्ते उपायुक्त स्मृती पाटील यांच्या केबिनमध्ये घुसले. महिला कार्यकर्ते आणि उपायुक्त यांची वादावादी झाली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा पवित्रा miraj सुधार समितीने घेतलाय. दरम्यान सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. ठेकेदारांनी दिशाभूल करणारे दर दिल्याने आंदोलनकर्त्यांनी प्रस्ताव फेटाळला. रात्री उशिरापर्यंत आंदोलनकर्ते आणि प्रशासनामध्ये चर्चा सुरू होती. हळदीचा नवा हंगाम सुरू झाला असून sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हळदीचे सौदे निघाले. बावची येथील शेतकरी राजेंद्र आनंदराव पाटील यांच्या राजापुरी हळदीला विक्रमी एकतीस हजार रुपयांचा क्विंटलला भाव मिळालाय. सरासरी पंधरा हजार रुपये क्विंटल भाव राहिला. पहिल्या दिवशी एक हजार तेवीस पोती विक्रीसाठी आली. बाजार समिती आवारामध्ये नवीन हळद सौदे शुभारंभ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील आणि बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलाय. मुहूर्ताचे नवीन हळद सौदे शुभारंभ गणपती कृषी jilha औद्योगिक सर्व सेवा सहकारी सोसायटी येथून सुरुवात झाली. प्रथमतः हळद शेतीमाल पोती यांचं पूजन करण्यात आलं. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या आडत दुकानात राजेंद्र आनंदराव पाटील या शेतकऱ्याच्या राजापुरी हळद या शेतमालास उच्चांकी एकतीस हजार रुपये क्विंटल या दराने दिलीप ट्रेडर्स या खरेदीदाराने सदरची हळद खरेदी केली. जयश्रीताई पाटील म्हणाल्या, sangli बाजार समितीला वर्षानुवर्षांची परंपरा आहे. हळद बेदाना मार्केटचा विश्वास संपादन केल्याने परराज्यातील शेतकरी सुद्धा विश्वास ठेवत असल्याचे गौरवोद्गार काढले. बाजार समिती ही हळद या शेतीमाल विक्रीसाठी देशात प्रसिद्ध असून शेतकऱ्यांनी त्यांचा शेतीमाल खुल्या सौद्यामध्ये विक्रीसाठी वसंतदादा मार्केट यार्डात जास्तीत जास्त आणावा असे आवाहन बाजार समिती सभापती सुजय शिंदे यांनी केले. महापालिका क्षेत्रात बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूर रोड परिसरातील आठ खोक्यांवर कारवाई करत ही खोकी जेसीबीने जमीनदोस्त केली, तर वीज फलक देखील हटवले. या कारवाईत आयुक्त सुनील पवार स्वतः सहभागी झाले होते. महापालिका क्षेत्रात बेकायदेशीर खोक्यांचे पेव फुटलेत. गेल्या दोन तीन वर्षात अनधिकृत खोक्यांकडे दुर्लक्ष करण्यात आले, त्यामुळे अनेक चौकात बेकायदेशीर खोकी थाटली आहेत. याबाबत महापालिकेकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. याची गंभीर दखल घेत आयुक्त सुनील पवार यांनी तातडीने अनधिकृत खोक्यांचे सर्वे करून कारवाई करण्याच्या सूचना उपायुक्त वैभव साबळे यांना दिल्या होत्या. त्यानुसार उपायुक्तांनी अनधिकृत खोक्यांची माहिती घेतली. या खोकीधारकांना अनधिकृत खोकी काढण्याचं आवाहन देखील केलं होतं, मात्र याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे शुक्रवारपासून अनधिकृत खोकी हटवण्याची कारवाई उपायुक्त वैभव साबळे यांनी केली. आयुक्त सुनील पवार देखील या कारवाईत सहभागी झाले होते. कोल्हापूर रोड परिसरातील बेकायदेशीरपणे थाटलेली आठ खोकी जेसीबीने जमीनदोस्त केली. याशिवाय या परिसरात अतिक्रमण करणारे लहान मोठे वीज फलक देखील काढण्यात आलेत.
महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री पकडण्याच्या मोहिमेला अखेर शुक्रवारी सुरुवात करण्यात आली आहे. विजयनगर, फौजदार गल्ली, शंभर फुटी परिसरात डॉग व्हॅनने सुमारे वीसहून अधिक कुत्री पकडली. या कुत्र्यांची नसबंदी देखील करण्यात आली आहे. सोमवारपासून ही मोहीम आणखी तीव्र करण्यात येणार आहे. महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. बालके, लहान मुलांवर हल्ले करण्याचे प्रमाण देखील वाढले. miraj त देखील काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. मात्र महापालिकेचा आरोग्य विभाग सुस्त असल्याने लोकहित मंच, नागरिक जागृती मंचसह सामाजिक संघटना आक्रमक झाल्या होत्या. भटकी कुत्री पकडण्याची कारवाई तीव्र करण्याची मागणी केली होती. अखेर या कारवाईला सुरुवात झाली आहे. डॉग व्हॅनच्या गाडीला स्टार्टर लागलाय आणि रस्त्यावर धावू लागली आहे. sangli शहरातील फौजदार गल्ली, कत्तलखाना, शंभर फुटी परिसर, रमामाता नगर, विजयनगर आदी परिसरात डॉग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांनी वीस कुत्री पकडली. या कुत्र्यांवर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने नसबंदी करण्यात आली. भटकी कुत्री दिवसापेक्षा रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर फिरत असतात. त्यामुळे सोमवारी सायंकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत ही भटकी कुत्री पकडण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची आणि कार्यकुशलतेची महती जनसामान्यांना, विशेष करून तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी या उद्देशाने sangli येथे शिवगर्जना हे महानाट्य तीन ते पाच फेब्रुवारी असे सलग तीन दिवस सादर केलं जाणार आहे. सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते तीन फेब्रुवारीला सायंकाळी या महानाट्याचं उद्घाटन होणार आहे. तीनही दिवस या महानाट्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी दिली आहे. सांगलीच्या चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानावर तीन ते पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हे महानाट्य सादर करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे तीनशे पन्नासावे राज्याभिषेक वर्ष आहे. यानिमित्त जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या वर्षभरात विविध कार्यक्रम, उपक्रम आयोजित केले जातात. याचाच एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. या महानाट्यामध्ये जवळपास दोनशे पन्नास कलाकारांसह हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांचा प्रत्यक्ष वापर करण्यात येणार आहे. बाराव्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून शिवराज्याभिषेकापर्यंत पूर्ण इतिहास या महानाट्यात मांडला जाणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याला नेत्रदीपक आतिषबाजीही असणार आहे. तसेच लोकनृत्य आणि लोककलांची व्यवस्थित सांगड घातले. महानाट्याच्या निर्मात्या रेणू यादव असून दिग्दर्शन स्वप्नील यादव यांनी केले. किमान दहा हजार शिवप्रेमी या महानाट्याचा आनंद घेतील अशा पद्धतीने नियोजन करण्यात आले. जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या पहिल्या दहा महिन्यात जीएसटी महसुलाने एक हजार कोटीचा टप्पा पार केलाय. जानेवारीमध्ये एकशे एक कोटींची वसुली झाली. जानेवारी दोन हजार तेवीसच्या तुलनेत जीएसटी महसुलात पंधरा कोटींची म्हणजे सतरा टक्के वाढ झाली आहे. जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या दहा महिन्यात जीएसटी महसूल वाढलाय. जानेवारीमध्ये एकशे एक कोटींचं संकलन समाधानकारक ठरले. जानेवारी तेवीसमध्ये जीएसटीचं कलेक्शन शहाऐंशी कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या जानेवारीमध्ये गतवर्षीपेक्षा पंधरा कोटींनी वाढ झाली आहे. एप्रिल बावीस ते जानेवारी तेवीस या दहा महिन्यात जीएसटी नऊशे एकोणीस कोटी होती. एप्रिल तेवीस ते जानेवारीपर्यंत एक हजार कोटी इतका झालाय. गतवर्षीपेक्षा आता या दहा महिन्यात जीएसटी महसुलात एकशे सतरा कोटींचीच म्हणजे तेरा टक्के वाढ दिसतेय. देशात जीएसटी संकलनाने सलग तेविसाव्यांदा एक पूर्णांक चार लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलाय. देशाचा विचार करताना जानेवारी चोवीसमध्ये जीएसटीचा एकूण महसूल एक लाख बहात्तर हजार एकशे एकोणतीस कोटी आहे. गतवर्षीच्या जानेवारी तेवीस महिन्याच्या एक लाख पंचावन्न हजार नऊशे बावीस कोटी महसुलाच्या तुलनेत दहा पूर्णांक चार टक्क्यांपेक्षा जादा कर संकलन झाले. जिल्ह्यात महसूल वाढीचा दर देशाच्या तुलनेत अधिक आहे. व्यावसायिकांचा सकारात्मक प्रतिसादामुळे ही महसूल वाढ आहे. त्यामुळे jilha आता शंभर कोटींच्या क्लबमध्ये गेलाय.